शुभांगी आणि पियुषचे लग्न 2003मध्ये झाले. शुभांगी आणि पियुषचे लग्न 2003 साली इंदूरमध्ये झाले होते आणि 2005मध्ये त्यांना मुलगी झाली होती. HTच्या सूत्रांच्या हवाल्याने दिलेल्या माहितीनुसार एक वेळ अशी होती जेव्हा या जोडप्याने त्यांचं नातं सुधारण्याचा व त्यांच्या लग्नाला दुसरी संधी देण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना त्यात यश आलं नाही. आता एकत्र ते राहू शकत नाही या निर्णयावर ते पोचले आहेत, पण त्यांना घटस्फोटाच्या प्रक्रियेत पुढे जायचं नाही. ते वेगळे झाले आहेत आणि त्यांच्या आयुष्यात पुढे गेले आहेत. पण कायदेशीर औपचारिकतेबद्दल बोलायचं झाल्यास त्यांचा कायदेशीररित्या वेगळे होण्याचा विचार नाही, कारण त्यांची मुलगी संपूर्ण कायदेशीर गोष्टींच्या मध्ये असावी असं त्यांना वाटत नाही. ते त्यांच्या मुलीसाठी पालक म्हणून एकमेकांशी संपर्कात आहेत आणि त्यांना पुढेही असंच राहायचं आहे, असं सूत्राने सांगितलं. दरम्यान याबाबत स्वतः शुभांगी किंवा तिच्या पतीने कोणतंही भाष्य केलं नाही. त्यामुळे या निव्वळ चर्चा आहेत की खरं येत्या काळातच कळेल.